Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये पाहायला मिळालं, काव्या आणि पार्थ आता पुरावे शोधत असतात, परंतु पार्थ काम करत असतो. काव्या म्हणते, अहो हे काय देशमुख, आपण पुरावे शोधणार होतो ना, आपण आपली सगळी कामं आटपून नंदिनीताईसाठी आपण पुरावे शोधणार होतो ना. आता पार्थ त्याचं काम बाजूला ठेवतो. पार्थ म्हणतो, हो पण मला एक गोष्ट समजत नाही, अचानकपणे त्या सँडीचं सिम कार्ड कसं बंद झालं? आता काव्याला समजतं, म्हणजे रूमच्या बाहेरून वसुआत्याने सर्व काही ऐकलेलं असेल. आता पार्थच्या हाताला धरून ती पार्थला साईडला घेऊन येते आणि म्हणते, किती मोठ्याने बोलताय, आपलं बोलणं कोणीतरी ऐकत असेल. तेव्हा हळुवारपणे आपसुकपणे काव्याने पार्थच्या हाताला धरून इकडे आणलेलं असतं. तेव्हा पार्थ आता पूर्णपणे आनंदी झालेला असतो, कारण न सांगताच आपसुकपणे त्याला हवं ते मिळालेलं असतं आणि काव्याकडे तो कंटिन्युअसली पाहत राहतो. काव्या पण पाहते आणि लगेच म्हणते सॉरी. काव्या म्हणत असते की अहो तुम्ही हळू बोलायला हवंय, वसू आत्याने सर्व ऐकलं तर तुम्हाला आर्किटेक्ट कोणी केलं हो? त्यावरती आता पार्थला मारसुद्धा देते. त्यावरती आपण असं पाहिलं की पार्थ म्हणतो, माझ्या आर्किटेक्टवरती काही बोलायचं नाही हां, असे गमती जमती.